नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे, त्याचप्रमाणे श्रावण बाळ, दिव्यांग, तर या संपूर्ण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज सर्व जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पात्र आहेत, त्यानंतर जे काही इंदिरा गांधी असेल, जे काही संपूर्ण योजनेचे पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर त्यांच्या निधीमध्ये जे काही वाढ झालेली होती, तर 1500च्या ऐवजी 1000 रुपयाची जे काही वाढ करण्यात आलेली होती. तर आता त्यामध्ये कोणाच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा झालेले आहे ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे की तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 2100 रुपये, तर सॉरी 2500 रुपये जमा झाले, कमेंट करून नक्की सांगा. तर 1000 रुपयाची जी काही वाढ करण्यात आली होती, तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता ज्यांना कोणाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे इथं मिळत नसेल, पहिले मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले असेल, दिव्यांगाचे असेल, त्यानंतर श्रावणबाळ योजनेचे असेल, तर अशांसाठी गुड न्यूज आहे. तर अशांसाठी जो काही GR इथं आलेला होता, तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता की त्यांच्या निधीमध्ये जे काही 1000 रुपये वाढ करण्यात आलेली होती. पहिले जे की त्यांना 1500 रुपये इथं मिळत होते, तर त्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करून आता 2500 रुपये प्रति महिना इथं त्यांना देण्यात येत होता. तर हा जो GR आहे ते ऑक्टोबर 2025 पासूनच इथं लागू झालेला होता, परंतु आता त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आपण आपला जो काही GR आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जो GR आहे निधी वाढबद्दल ते कधीपासून लागू झालेला आहे, ऑक्टोबर 2025 पासूनच लागू झालेला आहे. पण तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. तर आता वाटप सुरू झालेले जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग असेल, तर असे जे काही योजना आहे तर योजनेचे पैसे, तर त्यामध्ये पुणे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड. तर आता तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ इथं मिळत नसेल तर त्यांसाठी नवीन कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, अर्ज आता सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे ते. त्यानंतर इथं लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, कोल्हापूर, मुंबई, तर अशा जिल्ह्यांमध्ये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले की 2500 रुपये कमेंट करून नक्की सांगा. तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अर्ज सुद्धा नवीन सुरू झालेले आहे, ज्यांना कोणी दिव्यांग असेल. त्यानंतर आता जी काही भांडी वाटप योजना सुद्धा सुरू झालेली आहे, ज्यांना कोणाला पेटी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, बांधकामकारांसाठी योजना सुरू झालेली आहे भांडी वाटप, त्यामध्ये अत्यावश्यक वस्तू 10 तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सेफ्टी जे काही किट आहे ते सुद्धा बांधकामकारांना इथे मिळणार आहे. तर जे काही भरपूर नवीन योजना इथं आलेल्या आहे. त्यानंतर तुम्ही जर ई श्रम कार्ड काढलेलं असेल तर तुमच्या ई श्रम कार्डमध्ये पैसे जमा झाले का, ते कशा पद्धतीने पाहायचं आहे, खरंच पैसे जमा झाले का, तुमच्या रेशन कार्डचे सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये बरेच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप, धान्याऐवजी पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.